Sunil Shelke बोलतायत, थेट जाऊयात.
पदाधिकारी किंवा या ठिकाणी आल्यावरती आपल्या विरोधकावरती देखील व्यक्तिगत टीका टिप्पणी केली नाही. आपण संपूर्ण महाराष्ट्रातली परिस्थिती पाहत असाल आणि त्यात मावळ तालुका ह्यातली देखील परिस्थिती आज साहेबांनी प्रत्यक्षात पाहिली की
त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही त्यांच्या वाट्याला गेला, मी कुणाच्या वाट्याला जात नाही, माझ्या जर कुणी वाट्याला गेलं तर मी सोडत नाही, हा इशारा त्यांनी दिलेला आहे. का नेमकं तुम्ही वाट्याला गेले त्यांच्या?
मी साहेबांना या बाबतीत जाऊन भेटणार आहे. साहेबांना विचार मी कुणाच्या वाटेला गेलो, माझी काय चूक झालेली आहे हे मला आपण सांगावं. परंतु आपण जसं सांगितलं की तुम्ही कार्यकर्त्यांना इथं दम देता किंवा कार्यकर्त्यांना येऊ नये म्हणून फोन करून सांगितलं की ज्यांनी कोणी माहिती आपल्याला दिली त्यांनी सुद्धा माहिती खरी दिली का खोटी दिली हे सुद्धा आपण जाणून घ्यायला पाहिजे होतं, एवढीच माझी अपेक्षा आहे. परंतु साहेबांनी जे काही वक्तव्य केलं याची मी नक्कीच दखल घेणार. पुढील 8 दिवसामध्ये मी कुणाला फोन केला, कुणाला दहशत केली, कुणाला दादागिरी केली, कुणाला दम दिला किंवा कुणाला फोन करून सांगितलं की साहेब मावळ तालुक्यात येत आहेत आपण जाऊ नका, असा एक तरी व्यक्ती आपण उभा करावा, अशा एका तरी व्यक्तीनं आपल्याला पुराव्यानिशी माहिती द्यावी.
करून दाखवा म्हणून.
मी साहेबांना ज्यांनी कोणी माहिती दिली त्या माहिती देणाऱ्या व्यक्तीनं साहेबांनी एक तर पुरावे द्यावेत, नाहीतर साहेबांनी जे वक्तव्य केलं ते माझ्या बाबतीत खोटं केलं हे सुद्धा साहेबांनी सांगितलं पाहिजे, किंवा मला माहिती देणाऱ्यांनी चुकीची माहिती दिली.
परंतु आजपर्यंत आपण बघितलंय की साहेबांनी असं काही केलेलं नाहीये. गेली 5 वर्षातला तुमचा सगळा त्यांनी या भाषणामध्ये सगळं काढलेलं आहे की तुम्हाला आमदार कुणी केलं, तुमच्या अर्जावरती सही केली, तुमच्यासाठी प्रचार कुणी केला, हे सगळं त्यांनी काढलेलं आहे. ही वेळ नेमकी आली आहे त्यांच्यावरती.
हे बघा, मला आजही माहित आहे, उद्याही ते सांगेल की मतदारसंघामध्ये आले, आदरणीय दादांनी मला उमेदवारी दिली हे मी विसरलेलो नाही. परंतु आपण जो माणूस माझ्या मायबाप जनतेचे प्रश्न सोडवतो, जी व्यक्ती हजारो कोटी रुपयाचा निधी माझ्या मतदारसंघातल्या विकास कामांना देते, त्या आदरणीय अजितदादांची मी साथ का सोडावी?